अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, दत्त भक्त हो. तर भाग्योदय म्हणजे काय हा तुम्हाला प्रश्न पडला असेल किंवा तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल की भाग्योदय म्हणजे काय असतं आणि काहींचं भाग्योदय होत नाही किंवा त्यासाठी काय करायचं. तर जर भाग्योदय होत नसेल तर भाग्योदय करण्यासाठी मी काय तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. तो अगदी व्हिडिओच्या शेवटी मी मंत्र सांगणार आहे. तो मंत्र कसा वापरायचा, किती वेळा म्हणायचा, कसा म्हणायचा याविषयी संपूर्ण माहिती मी डिटेल्समध्ये सांगणार आहे, जेणेकरून भाग्योदय होण्यासाठी किंवा तुमचं भाग्य उजमवण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होईल. अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, नक्की ऐका, जेणेकरून तुमचाही भाग्योदय होईल आणि तुम्हालासुद्धा तुमच्या कर्माची नशिबाची साथ मिळणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर भाग्योदय म्हणजे काय, तर भाग्योदय म्हणजे आपल्या भाग्याचा उदय होणे. म्हणजेच काय, तर आपल्या आयुष्यात अनेक सकारात्मक गोष्टी घडतात किंवा सकारात्मक बदल घडून येतात. ज्यावेळेस बघा आपल्या आयुष्यामध्ये अत्यंत चांगल्या गोष्टी घडून येतात आणि खूप चांगले बदल घडून येतात, तेच ज्यावेळेस चांगले बदल सकारात्मक गोष्टी घडून यायला सुरुवात होते, म्हणजेच भाग्योदय व्हायला सुरुवात झालेली असते. तसं बघितलं ना तर आपल्या भाग्याचा उदय हा आपल्या कर्मानेच आणि कष्टानेच होतो. बघ, आपल्या भाग्याचा उदय आपल्या कर्माने आणि कष्टाने होतो. आपले कर्म चांगले असतील तर भाग्योदय नक्की होतो आणि आपलं कष्टाला नशिबाची साथ असेल तर आपला भाग्योदय हा निश्चित होतो. आपले कर्म चांगले पाहिजेत तर आपला भाग्योदय होण्यापासनं कोणीच अडवू शकत नाही. पण काहींचं बघा जन्मकुंडलीत आहे का नाही, जन्मकुंडलीतसुद्धा भाग्योदय करणारे ग्रह असतात किंवा जन्मकुंडलीमध्ये बघा सांगतात की या या ग्रहानंतर किंवा अमुक वेळेनुसार तुमचा भाग्योदय होणार आहे, अशा बऱ्याच गोष्टी सांगतात. तर जन्मकुंडलीसुद्धा ना भाग्योदय करणारे ग्रहयोग असावे लागतात. जसं की गजकेशरी योग वगैरे जर तुमच्या कुंडलीमध्ये असतील तर नक्कीच तुमचा भाग्योदय होतो. पण तसं प्रत्येकाच्या कुंडलीत नसतं, म्हणजे प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये गजयोग नसतो किंवा जे भाग्योदय होणारे जे ग्रह असतात ते प्रत्येकाच्या कुंडलीत नसतात. तर मग आपला भाग्योदय कसा घडून आणायचा? आपण एवढं कष्ट करतोय, एवढं प्रामाणिकपणे राबतोय, कष्ट करतोय, कर्म चांगले आपले आहेत तरी पण आपला भाग्योदय होत नाहीत, म्हणाव्या अशा गोष्टी घडत नाहीत किंवा सकारात्मक बदल घडत नाहीत किंवा जे आपल्याला पाहिजे नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही किंवा आज आपण अध्यात्मात असूनसुद्धा आपल्याला दैवी साथ मिळत नाही. तर या गोष्टी सर्व म्हणजे आपला भाग्योदय होण्यासाठी ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर मग हा भाग्योदय कसा घडवायचा? जोपर्यंत आपला भाग्योदय होत नाही तोपर्यंत सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्या घडून येत नाहीत किंवा आपल्या काही इच्छा असतात त्या पूर्ण होत नाहीत. मग भाग्योदय कसा घडवून आणायचा, त्यासाठी काही मी तुम्हाला उपाय सांगणार आहे किंवा एक मंत्र सांगणार आहे. तो मंत्र तुम्ही म्हणायचा आहे, रोज म्हणायचा आहे. कसा म्हणायचा? तुमच्या जर कुटुंबातील सर्वांनाच कोणाचंच चांगलं होत नसेल किंवा कोणाबद्दल चांगल्या सकारात्मक गोष्टी घडत नसतील तर कसं करायचं? तर तुम्ही सर्वांनी एकत्र बसून जरी हा मंत्र म्हटला तरी चालू शकतो. सर्वात तुमच्या घरात जेवढी कुटुंबात माणसं आहेत ना, त्या सर्व सदस्यांनी एकाच वेळेत बसायचं, एका वेळेस सर्वांनी. मग तुम्ही ती कुठेही बसा आणि फक्त ज्या वेळेत तुम्ही हा करणार आहे उपाय, जो मंत्र म्हणणार आहे त्या वेळेत तुम्ही चुकवायची नाही. एका वेळेत तुम्ही सर्वांनी बसून एक वेळेस तुम्ही म्हणाला तेव्हा जेव्हा सामूहिक थोडक्यात सेवा झाली ती, तेव्हा त्याचं अनन्यसाधारण महत्त्व असतं किंवा अनन्य पटीनं त्याचं फळ मिळतं. त्यामुळे तुम्ही सर्वजण एकत्र बसून केला तर चालेल. पण आता हा कधी करायचा, कुठं करायचा, कसा करायचा त्याविषयी मी तुम्हाला सांगत आहे. तर चला जाणून घेऊयात की कधी कसा कुठे करायचा. पण नक्की ज्यांना अजिबात यश मिळत नाही किंवा काहीच कितीही कष्ट करा पैसा टिकत नाही किंवा ज्या इच्छा आहेत अपेक्षा आहेत त्याही पूर्ण होत नाहीत आणि नशीब तर कुठेच साथ देत नाही, तर याला तुम्ही हा मंत्रसुद्धा म्हणू शकता किंवा तुमच्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. काही हे नाही आहे, बंधन नाही आहे. तुम्ही हा आवर्जून हा मंत्र म्हणा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तर आता तुमचा जास्त वेळ न घेता तुम्हाला उत्सुकता लागली असेल की नक्की तो कोणता मंत्र आहे, कोणता उपाय आहे तो करायचा आहे. चला तुम्ही तुम्हाला अगदी 2 ओळींचा मंत्र आहे तो तुम्ही लिहून घ्या किंवा पाठ करा किंवा ह्याचा स्क्रीनशॉट मारून घेतला तरी चालेल आणि तुम्ही हा रोजच्या रोज म्हणायचा आहे. तर तो पाहूया कुठला मंत्र आहे तो. तर तो मंत्र पुढे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, जसं की ओम एम श्रीम भाग्योदय कुरु श्रीम एम फट. हा जो मंत्र आहे तो स्क्रीनवर दिसत आहे, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घ्या किंवा पाठ करा. हा मंत्र तुम्हाला रोज रोज म्हणायचा आहे. तर हा कुठल्या वेळेत म्हणायचा? रोज सायं म्हणजे संध्याकाळी झोपण्या अगोदर रात्री तुम्हाला हा मंत्र कमीत कमी 11 वेळा, अगदी तुमच्याकडे वेळ नसेल, बिझी असाल, पण रात्रीच्या वेळेस शक्यतो सगळ्यांकडे वेळ असतोच, तर त्यावेळेस तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. पण तुम्ही एक माळ करा, ह्याची एक माळ तर अवश्य करा आणि ह्याचे तुम्ही फरक अनुभव घ्या. एक माळ तरी रोज झोपण्या अगोदर हा मंत्र म्हणायचा. आणि जर तुमच्या घरातील सर्वांनाच काही अडचणी असतील तर सगळ्यांनी एकत्र बसून सामूहिक हा मंत्र एक माळ जप करा आणि त्याने खूप चांगले फायदे आहेत. आणि ह्या मंत्र जप करून झाल्यावरती जर चांगले विचार मनात आणायचे, जे तुमच्या इच्छा आहेत किंवा तुम्हाला फ्युचरमध्ये काय करायचं, म्हणजे थोडक्यात पॉझिटिव्ह विचार, चांगले विचार मनामध्ये आणून झोपायचं आहे. त्यानं तुमचं सगळ्या गोष्टी सकारात्मक घडतील आणि तुमचा भाग्योदय तर होईलच, त्याचबरोबर तुमची सर्व कामे मार्गी लागतील किंवा इच्छा काय असतील त्या पूर्ण होतील. पण हा जो मंत्र सांगितलेला आहे स्क्रीनवरती दिसतोय, हा मंत्र तुम्हाला मी चुकू नये किंवा तुमच्या लक्षात यावं म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट स्क्रीनवरती लिहून दिलेला आहे. हा मंत्र तुम्ही एक माळ तरी रोज जप करा आणि नंतर तुम्ही फरक अनुभवा आणि नंतर मला कमेंट करून सांगा. तर खूप प्रभावशाली आहे. तर तुम्ही कधीपासून सुरू करू शकता, कधीपासूनही तुम्ही आजपासून सुरू करू शकता, कधी याला कुठलंही बंधन नाही आहे. तर <clears throat> कधी हा तुम्ही मंत्र सुरू करू शकता. तुमचा भाग्योदय होणार का, तर होणारच. तर भाग्योदय बघा, ज्यावेळेस आपलेच काही इच्छा होत नाहीत किंवा भाग्योदय होत नाही त्यावेळेस आपले कुंडलीमध्ये पण काही तसे ग्रह नसतात, तसे योग नसतात. तर तुम्ही हा मंत्र म्हणल्यानं तुमच्या कुंडलीमध्येही योग येतील आणि सर्व तुमची इच्छित कामे पूर्ण होतील. तर हा व्हिडिओ इथपर्यंतचा. तुम्हाला आशा करते की माहिती तुम्हाला समजली असेल. झालील सेवा स्वामींचरणी, दत्तांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आणि दत्त महाराज, स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोच ही स्वामीचरणी, दत्ताचरणी प्रार्थना करते. आणि भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.